बुलढाण्यातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली. शेतात काम करत असताना असं घडलं की एकाच घरातील 5 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर घरातील वृद्धाचा मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं? पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात अंतर्गतच्या ग्राम धामणगाव बडे येथील दामोदर नारायण जाधव वयवर्ष 60 व त्यांच्या परिवारातील इतर सदस्य आपल्या शेतात गेले होते. यावेळी ते शेतातील मकाच्या कंसात कीड होऊ नये म्हणून प्युरी टाकत होते. थोड्या वेळात काही जणांना मळमळ व उलट्या होऊ लागल्या. तात्काळ नातेवाईकांनी त्यांना धामणगाव बडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्र इथं नेले. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आल्यावर दामोदर नारायण जाधव यांना जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर मोहन देवानंद जाधव वयवर्ष 12, बेबीताई शिवाजी जाधव वयवर्ष 57 आणि सुभद्राबाई लक्ष्मण जाधव वयवर्ष 60 यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. फिवरीमध्ये कार्बोफ्युरॉन हा विषारी घटक असून त्याचा वापर करताना नाकातोंडाला रुमाल बांधणं आवश्यक आहे. फ्युरी टाकत असताना त्याचा गॅस बनतो, तो विषारी असतो. तसेच हवेच्या विरुद्ध दिशेने पिकांवर टाकताना काळजी घेण्याचं आवाहन कृषी विभागामार्फत नियमित केले जात असते. मका पिकावरील अळीपासून कीड रोखण्यासाठी शेतकरी याचा वापर मोठ्या प्रमाणात करत असतात. या घटनेत 5 जणांना विषबाधा झाली असून यामध्ये एका वृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे.